नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे संकष्ट चतुर्थी, चौदा जुलै रोजी आषाढी संकष्ट चतुर्थी. आजच्या या व्हिडिओमध्ये मी सुरुवात करते की सोमवारच्या दिवशी संकष्ट चतुर्थी आली आहे. चातुर्मासातील पहिली संकष्ट चतुर्थी बघा, खूप सोन्यासारखा दिवस आहे. या दिवशी शिवशंकराची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. त्याआधी आपल्याला आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची सेवा करायची आहे. सर्वांनी या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि गणपती बाप्पाची आणि आंघोळीच्या पाण्यात सर्वांनी थोड्या थोड्या दुर्वा टाकून आंघोळ करायची आहे. काही शारीरिक मानसिक त्रास असेल संपूर्ण नष्ट होईल आणि गणपती बाप्पाची तुमच्यावरती कृपा भरभरून कृपा होईल. या दिवशी दुर्वा तुम्ही तोडू शकता, असं नाही की आपण एकादशीला तुळस तोडत नाही तर दुर्वा आपण संकष्ट चतुर्थीला तोडायच्या नाही, असा कुठलाही नियम नाही आहे. गणपती बाप्पाच्या सेवेसाठी किंवा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये दुर्वा आपण टाकण्यासाठी काही ताज्या दुर्वा तोडू शकता किंवा पाच दुर्वा तरी आपण प्रत्येकाने दुर्वा प्रत्येक अंग प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये जरूर टाकायचं आहे. गणपती गणपती बाप्पाला बाप्पाला प्रार्थना करायची, तुम्हाला जो काही त्रास आहे तो निघून जावा. आंघोळीच्या पाण्यामध्ये फक्त पाच दुर्वा जरी टाकल्या ना टाकल्या ना तरी तुमचं सर्व खूप अनुभव येईल आणि तुमची गणपती बाप्पा तुमची भरभरून इच्छा पूर्ण करतील. हे हा उपाय सगळ्यांनी करायचा आहे. आईने जे पाणी घेतलं ते मुलांना देऊ नये, हे वेगवेगळे असते, म्हणून प्रत्येकाने अगदी लहान मुलांना जरी पाणी घेतलं तरी थोडं तुमच्या तुमच्याकडे पाण्याचे काही प्रॉब्लेम असतील तर थोडं थोडं पाणी घ्या, पण वेगवेगळं पाणी घ्यायचं आहे आणि वेगवेगळ्या पाच पाच दुर्वा प्रत्येकाच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि नंतर त्या पाण्याच्या पाण्यातल्या दुर्वा भ बाथरूममध्ये वगैरे मध्ये पडले असतील तर ते त्या काढून झाडाजवळ टाकून दिल्या तर काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने आंघोळीच्या आधी आंघोळीचा हा उपाय तुम्हाला संकष्ट चतुर्थीला न विसरता नक्की करा. चातुर्मासातील पहिली संकष्ट चतुर्थी आहे. गणपती बाप्पाचं म्हणजे आपल्या श्रीहरी विष्णूचं आहे. ब्रह्मा विष्णू ब्रह्मा विष्णू महेश ब्रह्मांड म्हणजे आपला गणराया, आणि म्हणून उद्या हा उपाय नक्की करा. तर महिलांनो, आपलं असं घरदार एकदम स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन जरूर करायचं आहे. गणपती बाप्पाची सेवा तर आपण मनापासून करतो, आपलं घरसुद्धा प्रसन्न असलं पाहिजे. तर बघा, घरातले व्यक्तीसुद्धा प्रसन्न मनाने आपल्याला गणरायाची सेवा आपण करणार आहोत. गणपती बाप्पाची मूर्ती प्रत्येकाच्या घरात असतेच आणि असायलाच हवी. प्रत्येकाने गणपती बाप्पाच्या मूर्तीवर पंचामृताने अभिषेक करा किंवा गाईचं गाईचं तूप दूध येत असेल तर अगदी पुडीचं असेल तरी महिलांनो पण हे नक्की करा. दू पण दूध तापवण्याच्या अगोदर थोडं काढून घ्यायचं आहे आणि चमच्याभर गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. ओम गंग गणपतये नमः, ओम गंग गणपतये नमः.
आणि या मंत्राचा जप आपण करत राहायचा आहे. गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. छान या दिवशी पूजा करायची. तुमचा अथर्वशीर्षाचा पाठ असेल तर अथर्वशीर्ष तुम्ही नक्की पठण करू शकता. तुम्ही गणपती बाप्पाला अभिषेक घातला तरीही चालेल. खूप सुंदर सुंदर अनुभव तुम्हाला या दिवशी येईल. आणि अगदी स्वच्छ पाण्यानंतर किंवा दुधाने पंचामृताने पुन्हा स्वच्छ पाण्याने गणपती बाप्पाचा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. गणपती बाप्पाची मूर्ती पुसून घ्यायची आहे. तांदळाचं तांदळाची सुद्धा तुम्ही करू शकता. तुमच्याकडे हिरव्या तुमच्याकडे हिरव्या दुर्वा असतील तर सगळे छान तुम्ही करू शकता. तुम्ही दुर्वाचं आसन केलं तर अतिशय उत्तम. दुर्वा नाही तुमच्याकडे एवढी तुम्ही तांदळाची रास केली आणि त्यावर गणपती बाप्पाला विराजमान केलं तरी चालेल. दुसऱ्या दिवशी मंगळवारी हे तांदूळ गण गणपती बाप्पाचं नाव घेऊन आपल्या डब्यामध्ये टाकून द्यायचं आहे. ध धनधान्याला तुम्हाला वर्षभर बरकत येईल, कधी तुम्हाला कमी पडणार नाही. गणपती बाप्पाला दुर्वाची जोडी उद्या स्वतःच्या हाताने बनवायची आहे. तुम्ही घरात चार व्यक्ती असाल तर चारींनी मिळून चार चार एकवीस जोड्या बनवायच्या आहेत. एकवीस दुर्वाची एक जोडी अशी अशा चार जोडी तुम्हाला बनवायच्या आहेत. प्रत्येकाने वेगवेगळे जोडी वाहिली तरी चालेल. आता दुर्वा नसेल तर काय करावं? किमान घरातल्या एका व्यक्तीने एक व्यक्ती तरी दुर्वाची एकवीस दुर्वाची जोडी गणपती बाप्पाला अर्पण केली पाहिजे. बाप्पाला उद्या जरूर अर्पण करा. आता दुर्वांची जोडी काही लोक घेतात आणि बाप्पाला अशीच अर्पण करून देऊन देतात, असं करू नका. महिला असतील तर माझे दादा असतील तर दुर्वाची जोडी घ्यायची आहे, उजव्या हातात घ्यायची आहे. तुम्हाला जी इच्छा असेल तर ते गणपती बाप्पाला तर सगळंच माहीत आहे, पण आपलं मन तरी आपण कोणाकडे हलकं करायचं तर आपल्या आपल्या बाप्पाला आपण हलकं करत असतो. गणरायाची गणरायाकडे ती दुर्वाची जोडी उजव्या हाताने घ्यायची आहे. तुम तुमच्याकडे जे असेल ते किंवा ओम गंग गणपते नम, ओम गंग गणपते नम हा मंत्र जपायचा आहे. दुर्वाची जोडी गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे. त्यांच्या चरणी हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. नंतर दुर्वाच्या जोडीला हळदी कुंकू लावायचं आहे. महिला असतील तर स्वतःच्या कपाळी हळदी कुंकू लावून लावा. स्वतःचा कपाळ अष्टगंध किंवा कुंकू असतील तर लावून मगच आपण दुर्वाची जोडी गणपती बाप्पाला अर्पण करायची आहे. देठ बाप्पाकडे येईल अशा पद्धतीने आपण गणपती बाप्पाला दु दुर्वा अर्पण करायची आहे. जास्वंद बघा, शोधा, मिळून जाईल. एक का होईना उद्या लाल जास्वंदाचं फूल गणपती बाप्पाला नक्की अर्पण करा. अष्टगंध वगैरे छान अशी साजर संगीत पंचोपचारे पूजा गण करा. गणपती बाप्पाची पूजा करा आणि गोडाधोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. नाही जमलं तर सकाळी गूळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पाला नक्की अर्पण करा. गणपती बाप्पाला हा नैवेद्य खूप प्रिय आहे. नंतर संध्याकाळी त्याच दिवशी गूळ खोबऱ्याचा म्हणजे महिलांना मोदक बनवले तरी चालेल. खूप सुंदर सुंदर अनुभव तुम्हाला येतील आणि खोबऱ्याने सुद्धा आपल्याला गणपती बाप्पा खूप खूप प्रसन्न होतात. तर महिलांनो उद्या गूळ खोबऱ्याचा नैवेद्य गण देवघरात न विसरता सकाळीच दाखवून द्यायचा आहे. नंतर तुम्ही रात्री संध्याकाळी त्याचे मोदक बनवा किंवा त्याचे तोच नैवेद्य प्रसाद म्हणून तुम्ही ग्रहण केला तरी चालेल. संकष्ट चतुर्थीचा चंद्रोदय उद्या दहा वाजून दोन मिनिटांनी आहे. आता बरेच असे लोक चंद्रोदय बघून उपवास सोडत असतात किंवा काही लोक संध्याकाळी गोळे औषध घेण्यासाठी थोडं लवकरसुद्धा उपवास सोडत असतात. तुम्ही जरी तुम्ही उपवास सोडून घेतला तरी चालेल. पुन्हा एकवीस दुर्वाची जुडी अर्पण करा, दुर्वा अर्पण करा. तर नक्की टाईम टाईम मला दुर्वाची जुडी अर्पण करा, लाल जास्वंद अर्पण करा, हळदी कुंकू छान गणपती बाप्पाला अर्पण करा, पूजा करायची आणि पुन्हा काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. पुन्हा गूळ खोबऱ्याचा पाचचाच नैवेद्य न दाखवता आपल्याला उकडीचे मोदक बनवायचे आहे, तळणीचे वगैरे किंवा तुम्हाला जे मोदक जमतील ते तुम्ही गूळ खिसून घेतला तरी चालेल. तर महिलांनो, छोटे छोटे गुळाचे जरी तुम्ही एकवीस असे किंवा अकरा मोदक बनवले तरी चालेल. मग बाप्पाला नैवेद्य दाखवा. त्या दिवशी त्या दुर्वा चार पाच दुर्वा त्या नैवेद्यावर अवश्य ठेवा. जेव्हा आपण श्री हरी विष्णूंना, भगवान हरी विष्णूंना नैवेद्य दाखवतो तेव्हा आपण त्या नैवेद्यावर तुळशीचं पान ठेवतो आणि जेव्हा गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवतो त्यावर किमान पाच दुर्वा तरी अवश्य अवश्य ठेवा. तेव्हा आपल्याला गणपती बाप्पाचा नैवेद्य म्हणजे स्वीकार करतात. म्हणून दुर्वा असतील तर नक्कीच ही सेवा खूप सुंदर आहे. अनुभव घेऊन बघा, ही हे नक्की करून बघा. तुम्हाला उपवास सोडण्याआधी, संकष्ट चतुर्थीचा उपवास सोडण्याआधी चंद्राचं चंद्राला नक्कीच नमस्कार करा. तेव्हा आणि तुम्ही पाण्यात दोन चमचे तीन चमचे पाण्यात तुम्ही चंद्राला अर्धे दिलं तर जसं आपण सूर्यनारायणाला देतो तसं चंद्र दि दिसला तर नक्की अर्घ द्या. नाही नाही दिसला तरी नमस्कार करा आणि बाप्पाची आरती वगैरे करून छान असा नैवेद्य दाखवून मग तुम्ही उपवास सोडायचा आहे. काही जण चंद्रोदय बघून उपवास सोडतात तर काही जण लवकर सोडलं सोडतात. तुम्ही ज्या तुम्हाला ज्या जशा पद्धतीने जमतं तसं तसंच करा, तशा पद्धतीने उपवास सोडायचा आहे. उद्या महिलांनो एक सुंदर सुंदर गोष्ट तुम्हाला करायची आहे. ते तुम्हाला खूप सुंदर सेवा सांगत आहे. तुमच्याकडे जर जास्त दुर्वा असतील तर तुम्ही घेऊन या. बघा, दुर्वा कुठे ना कुठे तुम्हाला मिळते. कोणत्या फुलवाल्या दादाकडे जरी मिळाली तरी तुम्ही ती वि गार्डनमध्ये जर असेल तर तिथून तुम्ही सर्व दुर्वा घेऊन या. आपल्याला एकशे आठ दुर्वाचा दुर्वा तुम्हाला मिळाल्या तर ताट एकशे आठ दुर्वा मिळाल्या तर मोठ्या ताटलीमध्ये मोठ्या काढून घ्यायच्या आहेत. स्वच्छ चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एकशे आठ दुर्वा एका ताटामध्ये निसून घ्यायच्या आहेत.
आणि विरा आणि विराजमान काढायचं आहे. आणि गणपती बाप्पासमोर एक दुर्वा मंत्र बोलत एक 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 गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे. ओम गंग गणपतये नमः, ओम गंग गणपतये नमः असं एक एक दुर्वा मंत्र बोलत तुम्हाला एकशे आठ दुर्वा दुर्वा गणपती बाप्पाचा मंत्र बोलत तुम्हाला ती दुर्वा अर्पण करायची आहे. असं केल्याने तुमच्या आयुष्यातील सगळ्या आणि हे गण गणपती बाप्पाच्या चरणी अर्पण करायचं आहे. असं केल्याने तुम्हाला तुमच्या काही घरात अडीअडचणी असतील तर एकशे आठ दुर्वाची ही सेवा तुम्ही उद्या सर्वांनी घरातल्या व्यक्तींनी नक्की करा. आणि विद्यार्थी करू शकता, महिला करू शकतात, पुरुष करू शकतात, दादा करू शकतात, अशी सेवा कोणीही करू शकतात. याला काही हे नाही आहे, हे काही हरकत नाही. बाप्पाला सर्व काही प्रिय आहे. सर्वांनी सेवा करा. एकशे आठ दुर्वाची ही सेवा तुम्ही नक्की करून बघा, अनुभव लगेच येईल. तुम्हाला किती संकटा संकटामध्ये तुम्ही असू द्या, तुमच्यावरचे संकट नक्कीच टळेल. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. सर्व विघ्नहर्ता तुम्हाला प्रत्येक संकटामधून मार्ग दाखवतील. क्षणात मार्ग तुम्हाला नक्की मिळेल. एकशे आठ दुर्वा तुम्ही गणपती बाप्पाला अर्पण करा. ओम गं गणपतये नमः, ओम गं गणपतये नमः. तर ओम मंगलमूर्ते विघ्नहर्ता मंगलमूर्ते विघ्नहर्ता विघ्नहरा दूषिक नाशका कृपा करा. तुम्हाला हा जो मंत्र आवडतो ना ते तुम्ही करा. तो मंत्र बोलत बोलत गणपती बाप्पाला एकशे आठ दुर्वा अर्पण करायचे आहेत. खूप सुंदर अनुभव येईल. किती संकटात असाल तर जगात किती मोठं संकट असू द्या, गणपती बाप्पा तुमची ही इच्छा नक्की पूर्ण करतील, तुमचं संकट नक्की पूर्ण करतील, तुम्हाला संकट मुक्त करेल. त्याचबरोबर बाप्पा महिलांना तो उद्या सकाळी संकष्ट चतुर्थीला बाप्पाची पूजा आणि सेवा झाली की आपण जो नेहमी नेहमी दररोज दिवा लावतो तो धुवून धुवून स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. जो तेलाचा दिवा लावत असाल ते दुहेरी वात टाका आणि तुपाचा दिवा लावत असाल तर फुलवात टाका. एक अखंड दिवा दिवसभरामध्ये देवघरामध्ये आपल्या बाप्पासमोर लावायचा आहे. दिव्यात तुम्हाला या दोन गोष्टी टाकायच्या आहेत. आणि काय करायचं आहे, दोन लवंगा तुम्हाला फुलाच्या फुलांच्या दोन लवंगा चांगल्या बघून घ्यायच्या आहेत, दिव्यात टाकायच्या आहेत. आणि एखादी छोटीशी वडी जरी टाकली तरी तुम्ही त्या त्या तेलाच्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. आणि एखाद्या ताटलीवर तो दिवा ठेवायचा आहे. दिव्याची छान पद्धतीने पूजा करायची आहे. हळदी कुंकू फूल अक्षता वाहून आणि मग दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि आपल्या आपली जी इच्छा आहे ते गणपती बाप्पाला बोलून घ्यायची आहे आणि मग हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. चारही दिशांनी तुम्हाला तुमच्या घरात सुख समृद्धी यायला लागेल आणि चारही दिशांनी तुमची संपूर्ण घराची गणपती बाप्पाचं रक्षण करणार आहेत.
असा हा रक्षण करणारा दिवा, रक्षण कवच तुम्हाला न तुमच्या मुलाबाळांचं तर चारही दिश दिशांचं रक्षण व्हायला लागेल. गणपती बाप्पासमोर एक अखंड दिवा महिलांना उद्या जरूर लावून द्या आणि बघा अनुभव, तुम्हाला अनुभव नक्की मिळेल. जास्त ती जास्तीचं तेल टाकून तूप टाकून ठेवायचं आहे आणि आपली मनोकामना गणपती बाप्पाला बोलायची आहे. मुलांविषयी असू द्या, तुमच्या कुठल्याही काही असू द्या, तुम्ही किती त्रासामध्ये असेल तरी त्यांच्यासाठी काही प्रार्थना तुम्हाला करायची असेल तर गणपती बाप्पासमोर प्रार्थना करा आणि तो दिवा तुम्ही गणपती बाप्पासमोर प्रज्वलित करा. फक्त काळजी घ्या की तो दिवा विझणार नाही आणि भिजलाच नाही, काही घाबरू नका. गणपती बाप्पाचं नामस्मरण करा आणि पुन्हा प्रज्वलित करा आणि बघा अनु अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. चातुर्मासातील पहिली संकष्ट चतुर्थी आहे, आषाढातील संकष्ट चतुर्थी आहे, खूप प्रभावी ठर ठरत असते. हे उपाय नक्की करायचे आहेत. उद्या सर्वांनी मंदिरात नक्की जायचं आहे आणि महादेवाचं मंदिर असेल तर तिथे गणपती बाप्पाची सुद्धा पूजा होते. तिथे जाऊन जरी तुम्ही ही सेवा केली तरी बघा तुमच्या तुम्हाला तुमच्या घराजवळ जे मंदिर आहे ते गणपती बाप्पा तिथे जाऊन सेवा करायची आहे. तुम्ही तीर्थक्षेत्री जात असाल, सोन्याहून पिवळं गणपती बाप्पाला बरोबर जाताना एखादा नारळ किंवा तुम्हाला मोदकाच्या लाडूचा नैवेद्य गणपती बाप्पाला अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पाला सर्वात प्रिय म्हणजे गोडाधोडाचा नैवेद्य. सर्व गणप सर्व नैवेद्य गणपती बाप्पाला मनोभावे जी व्यक्ती गणपती बाप्पाला नैवेद्य अर्पण करते त्या व्यक्तीचं खरंच संकट लगेच दूर होते आणि गणपती बाप्पा त्या व्यक्तीची मनोकामना खूप लवकर पूर्ण करतात, इच्छा पूर्ण करत असतात. बाप्पाच्या मंदिरात जाताना आता तुमच्याकडे काहीच नैवेद्य नसेल तर घाई गडबडीमध्ये असाल तर फक्त खो गूळ आणि खोबरं घेतलं तरी चालेल आणि सु सुक्या खोबऱ्याची वाटी घ्या. महिलांनो ना ना तेवढा भरायचा आहे, बरोबर जाताना दुर्वा घेऊन जायचं आहे, नंतर आपल्याला गूळ खोबरं घेऊन जायचं आहे. यात फूल वगैरे सादर सादर संगीत आपल्याला करायचं नाही, तर नुसतं मंदिरात नैवेद्य दाखवता आला तरी चालेल आपल्याला. आणि एखादं नारळ अर्पण करा, फळ अर्पण करा, लाडू अर्पण करा, मोदक अर्पण करा. तिथं कोणी गरीब व्यक्ती असेल त्याला जरी तुम्ही ही हा गोडाधोडाचा नैवेद्य दान करता आला तर नक्की करा. अतिशय उत्तम. गणपती बाप्पाची खूप तुमच्यावरती कृपा होणार आहे. गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये गेलाच तर तुम्ही तिथं उंदीर मामा असतातच. काही ठिकाणी आपल्याला गणपतीच्या मूर्तीजवळ जाऊन गणपती बाप्पाच्या कानातसुद्धा आपली इच्छा सांगता येते. काही मंदिरामध्ये तसं नसतं. बाप्पा जर म्हणजे लांब असतात, आपल्याला जाता येत नाही, म्हणून ब्राह्मण वगैरे आपली सेवा बाप्पापर्यंत पोहोचवत असतात, आपल्याला नैवेद्य बाप्पापर्यंत पोहोचवत असतात. काही मंदिरामध्ये आपण गणपती बाप्पाला हात वगैरे लावून पूजा करू शकतो, पण काही मंदिरात असं जात जवळ जाता नाही येत. आणि गणपतीच्या कानामध्ये आपल्याला बाप्पाच्या कानामध्ये शिवपुत्रा हे गौरीपुत्रा माझी इच्छा पूर्ण करा, हे शिवपुत्रा हे गौरीपुत्रा माझी इच्छा पूर्ण करा, आणि तुमची इच्छा गणपती बाप्पाच्या कानात सांगायची आहे.
माझी इच्छा. सोमवारी सोमवारी संकष्ट चतुर्थी आली आहे. गौरीपुत्र व शिवपुत्र गौरीपुत्र व शिवपुत्र आहे. व्यक्ती स जो जी व्यक्ती संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गौरी मातेचं नाव घेऊन गणपती बाप्पाला हाक मारते तेव्हा ती माऊली गणपती बाप्पाला गौरी मातेचं नाव घेऊन हाक मारते. ती माऊली म्हणजे साक्षात पार्वती माता असते. मंदिरातून कधी खाली आत येत नाही. गणपती बाप्पा त्या माऊलीची सर्व इच्छा पूर्ण करतात, ताबडतोब पूर्ण होतंय. म्हणून महिला असतील तर पुरुष दादा असतील तर गणपती बाप्पाच्या कानात तुम्हाला बोलता आलं तर नक्कीच हे शिवपुत्र हे गौरीपुत्र माझी इच्छा पूर्ण करा आणि तुमची इच्छा सांगायची आहे. आणि आता गणपतीच्या कानात नाही बोलता आलं तर उंदीर मामा तर सगळीकडेच असतात, तर उंदीर मामाच्या कानात बोलला तरी तुम्ही चालेल. कारण काय तर लगेच गणपती बाप्पापर्यंत तुमची इच्छा लगेच पोहोचणार आणि उंदीर मामा लगेच तुमची इच्छा पूर्ण करून करतील. म्हणून तुम्ही ही ही सेवा नक्की करून बघा. आपल्याला गणपतीच्या मंदिरात जरूर जायचं आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पाची सेवा झाली की लगेच महादेवांच्या ची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. महादेवाच्या शिवपिंडीवर छान अभिषेक घालायचा आहे. साध्या पाण्याने जरी घातला ना तरी महादेव प्रसन्न होतात. महादेवाला अभिषेक खूप प्रसन्न आहे. साधं थंड पाणीसुद्धा महादेवांना खूप प्रिय आहे. महादेवांना अभिषेक घालता घा घाला घालता नेला असेल तर तुम्ही पंचामृत आणि पुन्हा स्वच्छ पाण्याने छान पूजा करा, छान अभिषेक घाला. आता तुम्हाला महादेवांना बेलपत्र अर्पण करायचं आहे. पांढरी फुलं नेलेली असतील ती फुलं नेलेली असतील तर महादेवांना अर्पण करा. पिवळी आणि झेंडूची फुलं ने नेलेली असतील तर ती अर्पण करा, ती सुद्धा महादेवांना खूप प्रिय आहे. गणपती बाप्पाला सुद्धा झेंडूची फुलं आणि जास्वंदाची फुलं नक्की अर्पण करा. महादेवाची सेवा करा. उद्या महा महादेवाला अभिषेक घातलेल्या तीर्थ थोडं का होईना घरी घेऊन या आणि तुम्ही सर्वांनी थोडं थोडं ते तीर्थ स्व तीर्थस्वरूप पिलं तरी चालेल आणि तुमचा उपवास असला ना तरी संकष्ट चतुर्थीचा तरीसुद्धा चालेल. उद्या महादेवांना अभिषेक घातलेलं थोडंसं जलाधारीच्या इथून म मधून थोडं तीर्थ घेऊन या आणि प्रत्येकाने थोडं थोडं ते तीर्थ प्यायचं आहे. महादेवाच्या शिवपिंडीवरती एखादं बेलपे बेलपत्र जे हातात येईल आणि कोणी वाहिलं ते पा वाहू न पाहू नका. फक्त महादेवाचं जे बेलपत्र मिळेल ना तेच ते घरी घेऊन या. आणि खरंच कुणाला त्रास असेल तर तुमच्या घरामध्ये ते बेलपत्र कुठल्या ना कुठल्या कामात यश मिळत नसेल तर कुठल्याही जगातले किती मोठं संकट असू द्या, उद्या संकष्ट चतुर्थी आणि महादेवाची सेवा करणारा सोमवार सुद्धा आलेला आहे. म्हणून त्या दिवशी उद्या शिवपिंडीवर जे बेलपत्र हात हातात येईल ते घरी घेऊन यायचं आहे. आणि तुम्हाला शिव तुम्ही स्वतः चावून चावून प्रसाद म्हणून खाल्लं तरी चालेल किंवा कोणाला तुम्ही खायला दिलं तरी चालेल. त्यांचं आरोग्य नीट नसेल, काही त्रास असेल तर या जगात असं कोणीच नाही की कोणाला काही त्रास नाही, चिंता नाही, प्रत्येकाला काही ना काही अडचण असतेच. पण हे शुभ तिथींना जेव्हा सेवा करतो ते सेवा आपले देवी देवतांच्या पर्यंत लवकर पोहोचते. तर असं असतं म्हणून महादेवाचं तीर्थ पण आपण प्यायचं आहे आणि एखादे बेलपत्र मिळालं ते सुद्धा चावून चावून खायचं आहे. खूप प्रभावशाली ठरेल, आरोग्य लाभेल, सर्व त्रास तुमचा दूर होईल, चिंता दूर होईल आणि गणपती बाप्पाची भरभरून कृपा तुमच्यावरती होणार आहे. तर महिलांनो, उद्या संध्याकाळी सहकुटुंब सहपरिवार आपल्या घरात कापूर आरती, गणपती बाप्पाची कापूर आरती नक्की करावी आणि थोडासा कापूर सुद्धा सुक्या खोबऱ्यासोबत जाळायचा आहे. संपूर्ण घरात तो कापूर फिरवायचा आहे. नंतर तो कापराचा भांड भांड तुमच्या मुख्य उंबरठ्यावरती ठेवायचा आहे आणि जसं जसं तो कापराचा सुक्या खोबऱ्याचा धूर तुमच्या घरात पसरेल तसं तसं गणपती बाप्पा तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या घरातली जी नकारात्मकता आहे ती सगळी न निघून जाईल. म्हणून कापूर आरती पण नक्की करा आणि अशा पद्धतीने कापूरसुद्धा जाळायचा आहे. उद्या संका उद्या सकाळी आणि संध्याकाळी गणपती अथर्वशीर्षाची सेवा नक्की करावी. ही सेवा नक्की करायची आहे. सहकुटुंब सहपरिवार आपल्या लेकरांबाळाकडून सुद्धा ही सेवा तुम्ही नक्की करून घ्या. एकदा तरी गणपती अथर्वशीर्ष मोठ्या मोठ्याने स्वरात बोलायचं आहे. एक वेळा गणपती स्तोत्र बोलायचं आहे आणि आपल्या वास्तूला पण, आपल्या घरातल्या वास्तूला पण ते ऐकलं पाहिजे. भिंतींना सुद्धा कान असतात असं आपण नेहमी म्हणतो, म्हणून वास्तू तथास्तु म्हणत असते. या शुभ तिथींना आपण ही सेवा, देवी देवतांची सेवा आपण करतो तर आपल्या वास्तूला पण ऐकली गेली पाहिजे. उद्या आपल्याला अथर्वशीर्षाची सेवा आणि गणपती स्तोत्राची सेवा करायची आहे. जेवढी जास्त जमेल ना तेवढी जास्त सेवा तुम्ही नक्की करा आणि अकरा वेळा गणपती अथर्वशीर्ष बोलता आलं तर अतिशय उत्तम. अथर्वशीर्षाची सेवा तुम्ही नक्की केली पाहिजे. आपल्या घरामध्ये किंवा मंदिरात जागा मिळेल तिथे तुम्ही जाऊन केली पाहिजे आणि अकरा वेळा तुम्ही मंदिरात जाऊन नक्की करा. तुम्हाला अकरा वेळा आणि एकवीस वेळा अथर्वशीर्ष फलश्रुतीसह गणपतीचं बाप्पासमोर नक्की बोलायचं आहे. तुमच्या मुलांकडून सुद्धा ही सेवा तुम्ही एक वेळा तरी करून घ्या. गणपती बाप्पाची फलश्रुतीसह एक वेळा गणपती अथर्वशीर्ष सुद्धा नक्की स्तोत्र बोलून घ्या. तर ही तोडक्या मोडक्या शब्दात का होईना हळूहळू मुलं मुलंसुद्धा म्हणतील आणि ते शिकून जातील. गणपती बाप्पाची ही सेवा खूप प्रभावशाली सेवा आहे. मुलांची तर बुद्धी तृष्ण हो तीक्ष्ण होते, भरपूर कृपा प्राप्त होते. गणपती बाप्पा हे बुद्धीचे दैवत आहेत. मुलांना भरपूर यश मिळायला लागतं, अभ्यासात त्यांची प्रगती होते, नोकरीत पुढे जाऊन नोकरी वगैरे प्रत्येक कामात त्यांना यश मिळायला लागतं. म्हणून मुलांकडून गणपती अथर्वशीर्षाची, गणपती स्तोत्राची सेवा प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक महिलांनी न चुकता ही सेवा उद्या चतुर्थीच्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशीपासून सुरुवात करा. ही सेवा न चुकता करायची आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.